जगात सगळ्यात वाईट गोष्ट काय असेल? स्वतःचा जीव घेणं, कुणासाठी तरी आयुष्य उद्ध्वस्त करून घेणं. हो, आयुष्य एवढंही स्वस्त नाही की कुणा दुसऱ्यासाठी संपवून टाकावं. सगळं संपवताना माणूस एकदाही समजून घेत नाही की कुणीतरी त्याच्यावर जीवापाड प्रेम करत असेल, कुणीतरी त्याच्यावर अवलंबून असेल, कुणीतरी त्याची वाट बघत असेल. आणि माझं कुणीच नाही, माझ्यावर प्रेम करणारं कुणीही नाही असं वाटून घेणं फार चुकीचं आहे. कारण ह्या जगात असं कुणीही नाही ज्याचा सगळेच तिरस्कार करतात. कुणी नाही तर आपली आई आपल्यावर जीवापाड प्रेम करते हे लक्षात असू द्यावं.